नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ITI with Ashvjeet या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण फिटर व्यवसायाच्या संपूर्ण सिलेबसवर आधारित एक टेस्ट सिरीज सुरू करत आहोत, ते सुद्धा मराठी व इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फिटर व्यवसायातील विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची टेस्ट सिरीज आहे. याच टेस्ट सिरीजवर आधारित CBT exam आपल्या जुलै व ऑगस्ट महिन्यात होणार आहे. तर आपण टेस्ट सिरीज सुरू करूया. पहिला question, what is the result of poor selection of fastener in an assembly? असेंब्लीमध्ये जर पुअर सिलेक्शन ऑफ फास्टनर झालं तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो? तर it's leads to unsafe condition. C नंबरचा ऑप्शन याचं उत्तर आहे. दुसरा question, which fastener comes under the permanent fastening? म्हणजे परमनंट फास्टनिंगसाठी आपण खालीलपैकी कोणता फास्टनर यूज करतो? वेगवेगळ्या प्रकारचे फास्टनर आपण यूज करतो जॉईन करण्यासाठी. तर रिवेट हा असा फास्टनर आहे जो परमनंट फास्टनिंगसाठी आपण यूज करतो. त्यानंतर तिसरा क्वेश्चन आहे, which screw is use for general assembly work? General कामासाठी, असेंब्ली कामासाठी आपण खालीलपैकी कोणता स्क्रू यूज करतो? तर तो आहे मशीन स्क्रू. मशीन स्क्रू आपण हा जनरल असेंब्ली कामासाठी यूज करतो. त्यानंतर चौथा क्वेश्चन आहे, which fastener is use at a close tolerance assembly is not required? म्हणजे ज्या ठिकाणी क्लोज टॉलरन्स असेंब्ली लागत नाही अशा ठिकाणी आपण कोणता फास्टनर यूज करतो? तर त्याचं उत्तर आहे मशीन बोल्ट. पाचवा क्वेश्चन आहे, which screw is use to make permanent joint? Permanent joint बनवण्यासाठी आपण खालीलपैकी कोणता स्क्रू यूज करतो? तर आपण करतो ड्रायव्हर स्क्रू. त्यानंतर आहे, what is the name of screw in assembly? असेंब्लीमध्ये दाखवलेल्या स्क्रूचे नाव काय? तर हा कॅप स्क्रू आहे. त्यानंतर what is the name of screw? आपल्याला एक डायग्राम दाखवलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की या स्क्रूचं नाव काय. तर हे एक ड्रायव्हर स्क्रू आहे. तर याचं उत्तर आहे ड्रायव्हर स्क्रू. हा टाईप you आणि टाईप 21 व दुसरा आहे टाईप you. त्यानंतर what is the name of screw? या ठिकाणी तुम्हाला एक डायग्राम दाखवलेली आहे. डायग्राम मध्ये ओळखायचं आहे स्क्रूचं नाव काय. तर हा एक स्टड बोल्ट टाईप स्क्रू आहे. त्यानंतर what is the name of nut? तुमच्या समोर एक डायग्राम आहे, या नटचं नाव काय? तर हा एक विंग नट जो तुम्ही सहज विदाऊट कोणत्याही स्पॅनर शिवाय लूज किंवा टाईट करू शकता, त्याला आपण म्हणतो विंग नट. आता what is the name of washer? चित्रात दर्शवल्याप्रमाणे वॉशरचे नाव काय? तर हा एक एक्सटर्नल टाईप वॉशर आहे.
11 नंबरचा क्वेश्चन काय, what is the name of washer? या वॉशरचे नाव काय? तर हा इंटरनल सुद्धा आहे आणि एक्सटर्नल सुद्धा आहे, त्यामुळं याला आपण इंटरनल आणि एक्सटर्नल टाईप ऑफ वॉशर म्हणू. त्यानंतर what is the name of washer? यामध्ये फक्त इंटरनल आहे, त्यामुळे आपण याला इंटरनल टाईप ऑफ वॉशर असे म्हणू. 13 नंबरचा क्वेश्चन आहे, what is the name of washer? चित्रात दर्शवलेल्या वॉशरचे नाव काय? तर हा एक काउंटर संक टाईप वॉशर आहे. त्यानंतर 14वा क्वेश्चन आहे, what is the name of washer? या वॉशरचे नाव काय? निरनिराळे वॉशर आपल्या समोर डायग्राम मध्ये दिसत आहेत, तर हे आपल्याला ओळखायचे. तर या वॉशरचं नाव काय? तर हा एक लॉक टाईप वॉशर आहे. नंतर 15वा question, which screw are used to prevent pulleys from slipping on shaft positioning and holding collars in place on shaft and holding shafts in place in assemblies? म्हणजे याचा अर्थ असा आहे की खालीलपैकी कोणता स्क्रू आपण यूज करतो की पुल्लीला शाफ्ट वरून स्लिप होण्यापासून तसेच पोझिशन चेंज होण्यापासून तसेच कॉलर एका ठिकाणी पकडून ठेवण्यासाठी आपण यूज करतो, जी असेंब्लीमध्ये यूज होतो, तर तो आहे सेट स्क्रू. परंतु या ठिकाणी आपण काय करणार आहोत, एक आन्सर चुकीचं करून बघू. त्याचं उत्तर आहे सेट स्क्रू, पण आपण काय करतो याला कॅप स्क्रू. आता टेस्ट सॉल्व्ह झाली आहे, आपल्याला ती करायची आहे सबमिट. सबमिट झाल्यानंतर आपण परत काय करणार आहोत, हीच टेस्ट मराठीमध्ये सुद्धा सॉल्व्ह करणार आहोत. तर करूया सबमिट. सबमिट झाली. या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तुमचा स्कोअर चेक करायचा आहे. स्कोअर चेक करा किंवा परत एकदा टेस्ट सॉल्व्ह करा, परंतु आपल्याला काय करायचंय, प्रॅक्टिस करायची. तर अगोदर आपण स्कोअर चेक करणार, व्ह्यू स्कोअर. बघा या ठिकाणी आपल्याला 30 पैकी 28 गुण मिळालेले आहेत. 15 क्वेश्चनला 30 गुण आहेत, 30 पैकी 28 मिळाले. तर यामध्ये एक क्वेश्चन आपला चुकलेला आहे. ग्रीन लेटर मध्ये जे दिसतंय ते सर्व आपले काय झालेले आहेत, राईट क्वेश्चन आहेत. आणि जे चुकलेले आहेत म्हणजे एकच आपला चुकला आहे, तर तो कोणता चुकला आहे, तर लास्ट वाला, ज्याचा आपण उत्तर दिलं होतं सेट स्क्रू. तर बघा रेड मध्ये जो आलेला आहे तो काय आहे, रॉंग झालेला आहे. आपण कॅप स्क्रू केलेला आहे, त्याचं उचित आन्सर काय आहे, सेट स्क्रू. म्हणजे आपल्याला या ठिकाणी हे पण सांगितले जाणार आहे, जर तुमची चूक झाली, एकदा चुकलं दुसऱ्यांदा तुमचं काय होणार, तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर परत काय होणार आहे, तुमचं बरोबर येण्याचे चान्सेस वाढणार आहेत. त्यामुळे याचं उत्तर काय आहे, सेट स्क्रू. म्हणजे तुम्ही असं एक दोन वेळेस जर टेस्ट सॉल्व्ह केली तर तुमचे हे क्वेश्चन काय होणार आहे, पाठच होणार आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षेला जाता जाता परीक्षेच्या वेळेस कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आता हीच टेस्ट आपल्याला काय करायचंय, मराठीमध्ये ट्रान्सलेट करायची. मराठीत ट्रान्सलेट करायची म्हणजे कशी करायची, तर बघा तुमच्या गुगल क्रोमला असे बाजूला 3 डॉट असतात, या 3 डॉट वरती तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं आणि ट्रान्सलेट या बटनवर क्लिक करायचंय. ट्रान्सलेट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इंग्लिश मराठी असं दोन्ही लँग्वेज मध्ये करू शकता. तर या ठिकाणी आपण आता काय करणार आहोत, मराठी लँग्वेज मध्ये सुद्धा हा पेपर परत एकदा सॉल्व्ह करणार आहोत. तर पहिला क्वेश्चन काय, असेंब्लीमध्ये फास्टनरची चुकीची निवड केल्याने काय होते? तर काय होते, असेंब्लीमध्ये फास्टनरची चुकीची निवड केल्यामुळे असुरक्षित स्थिती निर्माण होते. काय होते, असुरक्षित स्थिती निर्माण होते.
कोणते फास्टनिंग कायमस्वरूपी फास्टनिंग मध्ये येते? तर रिवेट हे फास्टनिंग कायमस्वरूपी फास्टनिंग मध्ये येते. तिसरा क्वेश्चन आहे, सामान्य असेंब्लीच्या कामासाठी कोणता स्क्रू वापरला जातो? तर सामान्य कामासाठी आपण जनरल असेंब्ली वर्क साठी कोणता स्क्रू वापरतो? तर मशीन स्क्रू वापरतो. त्यानंतर क्लोज टॉलरन्स असेंब्लीमध्ये कोणता फास्टनर वापरला जातो त्याला आवश्यकता नसते, म्हणजे ज्या ठिकाणी क्लोज टॉलरन्स असेंब्लीची गरज नाही त्या ठिकाणी कोणता फास्टनर वापरला जातो? तर आपण अगोदरच बघितलं, तो आहे मशीन बोल्ट. कायमस्वरूपी सांधे तयार करण्यासाठी कोणता स्क्रू वापरला जातो? परमनंट फास्टनिंग करण्यासाठी आपण कोणता स्क्रू वापरतो? तर ड्रायव्हर प्रकारचा स्क्रू. असेंब्लीमध्ये दाखवलेल्या स्क्रूचे नाव काय? या असेंब्लीमध्ये तुम्हाला जो स्क्रू दाखवलेला आहे त्या स्क्रूचे नाव काय? तर या स्क्रूचे नाव आहे कॅप स्क्रू. या ठिकाणी तुम्हाला कॅप टाईप स्क्रू दिलेला आहे, हा आहे कॅप स्क्रू. त्यामध्ये स्क्रूचे नाव काय? चित्रात दर्शवलेल्या स्क्रूचे नाव काय? तर इथे दिलेले तुम्हाला जे स्क्रू आहेत ते ड्रायव्हर टाईप ऑफ स्क्रू आहेत. त्यानंतर स्क्रूचे नाव काय? तर हा एक स्टड बोल्ट टाईपचा स्क्रू आहे, हा एक स्टड बोल्ट टाईपचा स्क्रू आहे. त्यानंतर नटचे नाव काय? तर हा एक विंग टाईप नट आहे ज्याला आपण सहज हाताने लूज करू शकतो किंवा टाईट करू शकतो. डायग्राम आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, परीक्षेत तुम्हाला बऱ्याचपैकी डायग्राम सुद्धा येतात आणि त्याचे फंक्शन सुद्धा येतात. आता आपण बघणार आहोत वॉशर. वॉशरचे नाव काय? वेगवेगळ्या प्रकारचे वॉशर आहेत. चित्रात दर्शवल्याप्रमाणे या वॉशरचे नाव काय? तर हा एक बाह्य प्रकारचा वॉशर आहे, म्हणजे त्याला बाहेरच्या साईडला काय केलेले आहे, टीथ तयार केलेले आहेत, म्हणून याला आपण बाह्य प्रकारचा वॉशर म्हणतो. दुसरा आहे वॉशरचे नाव काय? यामध्ये बाहेरच्या साईडला तसेच आतील साईडला सुद्धा काय केलेलं आहे, टीथ तयार केलेले आहेत, म्हणून आपण याला अंतर्गत आणि बाह्य प्रकारचा वॉशर असे म्हणतो. आता या वॉशरचे नाव काय? 12वा क्वेश्चन आहे, वॉशरचे नाव काय? तर यामध्ये फक्त आतल्या साईडला दात तयार केलेला आहे, म्हणून याला आपण काय म्हणू, अंतर्गत वॉशर. त्यानंतर आहे 13वा क्वेश्चन, या वॉशरचे नाव काय? तर हा आहे काउंटरसंक प्रकारचा वॉशर आहे. त्यानंतर आहे वॉशरचे नाव काय? या ठिकाणी तुम्हाला एक साधा वॉशर दिलेला आहे, याला आपण कोणता वॉशर म्हणतो, लॉक टाईप ऑफ वॉशर. अजून यामध्ये वॉशरमध्ये स्प्रिंग प्रकारचा वॉशर सुद्धा असतो, तो आपण शॉक ऑब्झर्विंग साठी सुद्धा वापरतो. वॉशरचा उपयोग आणि त्याचे प्रकार हे आपण थेरीच्या टॉपिक मध्ये सुद्धा बघणार आहोत, परंतु आता आपल्याला काय करायचं, टेस्ट सिरीज मध्ये बघायचंय कोणकोणते क्वेश्चन येऊ शकतात. तर वॉशरचे नाव काय आहे, लॉक वॉशर. आता शेवटचा क्वेश्चन आहे, पुल्लींना रोखण्यासाठी कोणते स्क्रू वापरले जातात? म्हणजे शाफ्टवर पुल्ली घसरण्यापासून कॉलर जागेवर ठेवणे, धरणे, शाफ्टवर आणि असेंब्लीमध्ये शाफ्ट जागेवर ठेवताना खालीलपैकी कोणता स्क्रू वापरला जातो? आपल्याला माहिती आहे, आपण अगोदरच बघितलं की सेट स्क्रू हा त्यासाठी यूज केला जातो, त्यामुळे आपण इथे काय करणार आहे, सेट स्क्रू. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा स्कोअर बघू शकता. व्ह्यू स्कोअरवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचा स्कोअर दिसतो.
या ठिकाणी तुम्हाला तुमचा स्कोअर दिसला. इंग्लिशमध्ये आले असेल आणि त्याला मराठीत करायचं असेल तर तुम्हाला फक्त काय करायचंय, या तीन बटनवरती क्लिक करून ट्रान्सलेट या बटनवरती क्लिक करायचंय. याला तुम्ही मराठीत आणू शकता, हिंदीत सुद्धा आणू शकता. जर तुम्ही तिथे लँग्वेज हिंदी सिलेक्ट केली तर तुम्ही त्याला हिंदीमध्ये सुद्धा आणू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, समोरील व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज संपूर्ण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.